15 ऑगस्ट 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गुंडगे येथील गुड शेफर्ड कॉन्व्हेंट स्कूलच्या माध्यमातून दिनांक 8 ते 12 ऑगस्टपर्यंत स्वातंत्र्य सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहामध्ये स्वच्छता मोहिमेअंतर्गत स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आली. या मोहिमेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. 12 ऑगस्ट रोजी शाळेने काढलेल्या भव्य प्रभात फेरीमध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर केले. गुंडगे परिसरातील नागरिकांच्या या ढोल ताशा आणि नृत्यानं लक्ष वेधून घेतले. यावेळी मुलींनी आणि मुलांनी मराठमोळे वस्त्र धारण करून हातामध्ये तिरंगा घेऊन भारत माता की जय म्हणून अशा घोषणा दिल्या. या प्रभात फेरीमध्ये इयत्ता 7वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही प्रभात फेरी शाळेतून निघून फॉरेस्ट ऑफिसच्या समोरून धरती ग्रुपपर्यंत आणि धरती ग्रुपपासून पुन्हा पंचशील नगर गुंडगे ते शाळेपर्यंत नेण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अमला, सहकारी शिक्षक सिस्टर थॉम्सी, श्रीकांत चव्हाण, शिल्पा देशमुख, राजश्री गेडाम, उषा मते आदी या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते.
गुड शेफर्ड कॉन्व्हेंट स्कूल या शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अमला, मी Shilpa Deshmukh, P sir, Shrikant sir, Usha Mate, आम्ही सहशिक्षक स्वातंत्र्य महोत्सवाच्या निमित्ताने स्वातंत्र्य सप्ताह आमच्या शाळेने साजरा केला. त्या अनुषंगाने दिनांक 8 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या दरम्यान विविध कार्यक्रम आम्ही साजरे केले. 12 ऑगस्ट या दिवशी सकाळी शाळेने प्रभातफेरी आयोजित केली. इयत्ता 7वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांनी या प्रभातफेरीमध्ये सहभाग घेतला. मराठमोळी वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी गुंडगे परिसरामध्ये प्रभातफेरी काढली. या प्रभातफेरीचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी सतर्कता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न केले. या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या, त्याचप्रमाणे पिरॅमिड्स, विविध कला, लेझिम हे सगळं सादर केलं आणि लोकांमध्ये एक प्रकारची जागरूकता निर्माण केली. लोकांचासुद्धा या प्रभात फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि नागरिकांकडून विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर कौतुक करण्यात आलं. दिनांक 13 ऑगस्ट रोजी क्रांतिकारकांना आदरांजली देण्यासाठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या मार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 14 ऑगस्ट या दिवशी शाळेमध्ये पसायदान सादर करण्यात येणार आहे आणि दिनांक 15 ऑगस्ट या दिवशी ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे सादर होणार आहे.
आपलं karjat news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.